लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले 7,000 रुपये ऑनलाईन फसवणूक करून खाते रिकामा केल्याप्रकरणी कामती पोलीस स्टेशन येथे फिर्यादी अनिता लक्ष्मण मोठे, राहणार हराळवाडी, तालुका मोहोळ यांनी तक्रार दाखल केली होती. दिनांक 1 मे 2025 रोजी फोनपे अकाउंटवरून लाडक्या बहिणीचे जमा झालेले 7,000 रुपये ऑनलाईन फ्रॉडद्वारे गेल्याची तक्रार महिलेने दिली होती. त्या अनुषंगानं कामती पोलीस ठाण्याकडील अंमलदार यांनी तक्रारीची दखल घेत भारत सरकार यांच्याद्वारे प्रस्थापित केलेले NCCRP या पोर्टलद्वारे तक्रारीची नोंद घेऊन या लाडक्या बहिणीचे पैसे रिकव्हरी करण्यात कामती पोलीस ठाण्याला यश आलं आहे. कायदेशीर प्रक्रिया करून ते पैसे कामती पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांच्या हस्ते तक्रारदार यांना परत देण्यात आले आहे. कामती पोलिसांचं सर्वत्र कौतुक केले जात आहे. संबंधित तक्रारदार महिलेने देखील पोलिसांचे कौतुक केले आहे.
बोला.
माझं नाव अनिता श्रीकांत मोठे. 1 मे रोजी माझा फोनपेवरनं पैसे गेले होते लाडक्या बहिणीचे. मी येऊन इथं साहेबांना सांगितल्यानंतर साहेबांनी कारवाई करून आज मला हे पैसे परत दिले साहेबांनी. चे मनापासून आभारी आहे व त्यांच्यामुळे हे आज मला लाडक्या बहिणीचे पैसे माघारी मिळाले. त्या साहेबांचा धन्यवाद आणि सगळ्या जे मिळवून दिला त्याला साहेबांचा पण धन्यवाद.